राम श्री राम समर्थ प्रस्तुत आहेत श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची प्रवचने सादर करती कुमारी केतकी नितीन गोरहे प्रवचन क्रमांक ब्याण्णव संगतीचे जीवनात अतिशय महत्व आहे आयुष्यात संगतीला फार महत्व असते संगतीचा परिणाम विनासायास आणि बऱ्याचदा नकळत होत असतो संगती लाभणे ही अत्यंत भाग्याची गोष्ट ती पूर्व पुण्याईमुळेच लाभते ज्याच्याशी आपण संगत करावी त्याचे गुणधर्म आपल्याला येऊन चिकटतात हे आपण पाहतो समजा काही लोकांनी इथे यायचे ठरवले एकाने विचार केला की आपण पायीत जाऊ दुसरा बैलगाडीने निघाला तिसऱ्याने आगगाडीने प्रवास केला तर चौथा मोटारने निघाला सर्वजण जर एकाच ठिकाणहून निघाले तर साहजिकच मोटारीने येणारा सर्वात लवकर पोहोचे म्हणजे ज्याच्याशी संगत केली त्या वाहनाचे गुणधर्म त्याला विनासायास लाभले संगतीची दुसरी गम्मत अशी की ज्याच्या संगतीत आपण जातो त्याच्या पुढे आपले कर्तृत्व लोप पावते इथून पुष्कळ मुलं शिक्षण घेऊन पुढे कुणी वकील झाले तर कुणी डॉक्टर झाले पण इथे आल्यावर त्यांनी इथल्या मुलींशी लग्न केली त्या मुली फारशा शिकलेल्या नसतील परंतु वकिलाशी लग्न केलेली वकिलीन बाई झाली डॉक्टरशी लग्न केलेली डॉक्टरीण झाली असे जर देहाच्या संगतीने सामान्य माणसाचेही गुणधर्म आपल्यात येतात तर सत्संगतीचा परिणाम किती होत असला पाहिजे आपण तिकीट काढून गाडीत बसतो आपल्या शेजारी कोण येऊन बसेल हे आपल्या हाती नसते तो ओढणारा असला आणि आपल्याला धूर सहन होत नसला तरी नाईलाजाने तिथेच बसावे लागते व्यसनी किंवा विषयी माणसाची संगत ही अशी तापदायक घातक असते या उलट सत्पुरुषाची संगत ही उत्तम लाभदायक असते सत्संगतीपासून सद्भावना आणि सद्विचार प्राप्त होतात एखादा साधू बैरागी असेल झाडाखाली बसला असेल तो स्वत उपाशी असेल तर त्याच्याकडे येणारी मंडळीही उपाशी राहतील समर्थांकडे कोणी गेला तर ते म्हणतील मी भिक्षेची झोळी घेतो तू घे दोघेही भिक्षा मागून आणू आणि जे मिळेल ते शिजवून खाऊ पण संत गृहस्थाश्रमी असेल तर आपल्याकडे तो वाटेल ते करून खायला येणाऱ्या अन्नानुसार वासना बनते म्हणून संता घरचे अन्न मागून घेऊन खावे संताची देहाने संगती लाभणे सुलभ नाही तो राहत असेल तिथून आपण लांब राहत असू आणि जवळ राहत असलो तरी प्रपंच कामधंद्यामुळे चोवीस तासात त्याच्या सानिध्यात कितीच राहता येणार मग देह संगतीचा लाभ कितीसा मिळेल तेव्हा नामाची संगत हीच सर्वांना सर्व काळ लाभण्यासारखी उत्तम सत्संगत होय परमार्थ साधण्यास सत्संगती फारच उपयोगी पडते श्रीराम समर्थ